नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण दररोज 20 इंग्रजी वाक्य बोलण्याचा सराव करणार आहोत. अशी एक वर्षभर निरंतर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला इंग्रजी नक्कीच बोलता येईल. एक वर्षामध्ये जवळपास आपले 7300 वाक्य पाठ होतील. या चॅनलवरती मी रोज तुम्हाला 20 वाक्यांचा एक व्हिडिओ दररोज अपलोड करणार आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. तर पहिलं वाक्य आहे, लवकर बरे व्हा. यासाठी इंग्रजीमध्ये कसे बोलाल तुम्ही? Get well soon. चांगले, गुड. चांगली युक्ती, गुड आयडिया. तू कसा आहेस? How are you? मी ठीक आहे. I am fine. मी थांबवू शकत नाही. I can't stop. मी तुमचा तिरस्कार करतो. I hate you. मी तुझ्यावर प्रेम करतो. I love you. मला तुझी आठवण येते. I miss you. मी प्रेमात आहे. I am in love. मला माफ कर. I am so sorry. मी तुझा आहे. I am yours. काही हरकत नाही. No problem. नको, धन्यवाद. No, thank you. पुन्हा भेटू. See you. तिला राग आला. She got angry. ती एक शिक्षिका आहे. She is a teacher. ती आक्रमक आहे. She is aggressive. ती आकर्षक आहे. She is attractive. Thank you. धन्यवाद.